विशाळगडावरील हिंसक आंदोलन प्रकरणी शाहूवाडी पोलीस ठाण्यात छत्रपती संभाजीराजे यांच्यासह 500 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आतापर्यंत 21 जणांना अटक केल्याची माहिती समजते आहे. आज दुपारी छत्रपती संभाजीराजे हे शाहूवाडी पोलीस ठाण्यात हजर झाले होते. या हिंसक आंदोलन प्रकरणी राजेंनाही अटक करण्याची मागणी मुस्लिम समाजाने निवेदनाद्वारे केली आहे. काल रविवारी छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनादरम्यान संतप्त जमावाने विशाळगडसह परिसरातील 5 किलोमीटर परिसरात प्रचंड तोडफोड आणि जाळपोळ केली होती. मुस्लिम समाजाची घरे, वाहने आणि प्रार्थनास्थळाची नासधूस करण्यात आली होती. पोलिसांवरही हल्ले झाल्याने पोलीस यंत्रणाही हतबल झाली होती. काल रात्रीपासून शाहूवाडी पोलिसांनी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. आतापर्यंत 500 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून धरपकड सत्रही सुरू केले आहे.
काल विशाळगड आणि गजापूर गाव या ठिकाणी ज्या काही घटना झालेल्या आहेत त्या घटनेत आतापर्यंत एकूण 4 गुन्हे दाखल केलेले आहेत. अंदाजे 400 ते 500 लोकांवर हे चारही मिळून गुन्हे आहेत. प्रत्येक गुन्ह्यात वेगवेगळी कलमे आहेत. या गुन्ह्याच्या तपासासाठी उपलब्ध असणारे महसूल विभागाचे, पोलीस विभागाचे कॅमेरे पडताळणे, विविध अँगलनं सर्व गुन्ह्यातील आरोपींची नावं निष्पन्न करणं आणि त्यानुसार आरोपींना अटक करणं यासाठी वेगवेगळी 8 पथकं बनवण्यात आलेली आहेत. या गुन्ह्यांचा तपास सुरू आहे. आज या गुन्ह्यात 21 आरोपींना अटक झाली होती. त्यांना माननीय न्यायालयात आम्ही सादर केलं असता त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि अजून काही आरोपींचा शोध विविध माध्यमातून सुरू आहे.
छत्रपती संभाजीराजे यांनी झालेल्या हिंसाचाराचा निषेध करत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पोलिसांनी कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करू नयेत अशी भूमिका राजे यांनी घेतली आहे. यासाठी राजेंनी स्वतः शाहूवाडी पोलीस ठाण्यात जाऊन पोलिसांकडून कारवाईबाबतची माहिती घेतली.
की खऱ्या अर्थाने ज्या अनेक शिवभक्तांच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे तर त्यांना जबाबदार धरण्यापेक्षा तुम्ही मला जबाबदार धरा आणि माझ्यावरच गुन्हा नोंद करा असं मी त्यांना सांगितलं. मग अनेक तास दीड तास जे तुम्ही म्हणता की बरीच चर्चा चालू होती, बरीच चर्चा झाली, बरीच सविस्तर चर्चा झाली. अनेक ठिकाणी काय काय चुकलं, काय काय नाही झालं, सगळ्या गोष्टी.
त्यात मी त्यांना सारखं विचारत होतो की माझ्यावर गुन्हा नोंद झाला आहे का, आणि त्यांनी आता शेवटपर्यंत त्याचं उत्तर दिलं नाही मला. त्यांनी हो सुद्धा म्हटलं नाही आणि त्यांनी मला नाही सुद्धा म्हटलं नाही. आता हे नेमकं काय आहे हे मला कल्पना नाही आहे.
या हिंसक आंदोलनाचे वृत्तांकन करणाऱ्या पत्रकारांनाही जमावाने दमदाटी केली होती. काही पत्रकारांवर शस्त्रे उगारण्यात आली तर काही जणांचे कॅमेरे आणि बूम काढून घेण्याचाही प्रयत्न करण्यात आला होता. पत्रकारांच्या असुरक्षिततेबाबत संभाजीराजे यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
पत्रकार हे आपला चौथा स्तंभ आहे आणि अशा ठिकाणी असं जर होत असेल तर मला माहित नाही कसं कुणी केलंय, काय केलंय, कोणी असावं कुणी असो, पण पत्रकारांना संरक्षण देणं,
अक्षरशः राजे आम्ही पुढे जात होतो, आमचे बूम काढून घेतले, गाडी पण पुढे जाऊ दिली नाही, चाकू लावले पोटाला अक्षरशः.
पत्रकारांना संरक्षण देणं माझी जबाबदारी आहे. आणि ह्या बाबतीत व्यक्तिगत मी स्वतः तुमच्या सर्वांशी बोललो.
या हिंसाचाराचा खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी निषेध केला आहे. निष्पाप लोकांच्या झालेल्या नुकसानाची भरपाई सरकारने देण्याची मागणीही त्यांनी केली आहे. या आंदोलनात मुस्लिम समाजाला टार्गेट केल्याने छत्रपती संभाजीराजे यांना अटक करण्याची मागणी आज Kolhapur मुस्लिम समाजाने केली आहे. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे.
झालेल्या आंदोलनाची दखल घेत आज प्रशासनाने फौजफाटा सोबत घेऊन विशाळगडीवरील अतिक्रमण काढायला सुरुवात केली आहे. स्वतः शाहू महाराज उद्या मंगळवारी विशाळगडाला भेट देणार आहेत. कालच्या हिंसक प्रकारामुळे पोलीस प्रशासनाने सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यावर कारवाईचा इशारा दिला आहे. विशाळगडावर पोलीस बंदोबस्तही वाढवण्यात आला आहे. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.